कसं खायचं आंबा? मला दे ना, दे ना. मला दे ना, दे ना, दे ना, मला दे ना. ए भाऊ, मला दे ना, मला दे ना, मला दे ना, दे ना, दे ना. अजून आणता, अजून आणता, घेता, अजून घेता. कुठे आंबा घे तुला की घे कुठे? ते नाही, ते नाही, ते आहे, ते नाही, ते नाही, ते छी, ते टक टक, ते नाही, पलीकडे घे, हे घे, हे घे, हे घे. हां, ते दे टाकून. या झाला हे, हे टाक टाक टाक. अरे हे टाक, हे टाक, ए टाक. हं, हे घे. हं, खा. हं. चांगलं आहे ते खायचं बडव्या. ए. माल दे ना, दे ना, माल दे ना. शिवदारी हे घे आंबा, आंबा धर पटकन. आली का? काय खाती बाई? माल दे ना, दे ना, माल दे ना भाऊ, दे ना, दे ना, माल दे रे भाऊ, माल दे ना, दे रे भाऊ, दे ना. यशू दे रे, माल दे रे, आंबा दे ना, माल दे ना. कस खायचा, कस खायचा आंबा? ऐ कस खायचा? हा कुठं हाय दिलो, हा कुठं राहतो? हा हाय दिलो हो माग. चाल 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 चाल, आले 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 आले. शिव बाय. अरे अरे आंबा कुठं? आंबा दाखव मला, आंबा, आंबा. हा माल दे ना. कुठं आंबा दाखव मला, दाखवतो बा आंबा दाखव रे शिव. आंबा कुठं आहे? आंबा दाखव मला, कुठं आहे? कुठं आंबा?